आगामी काळात सिंहस्थ कुंभमेळा होणार असून या निमित्तानं शहराच्या विकासाची मोठी संधी उपलब्ध होणार आहे. यामध्ये सर्वांचे सहकार्य अपेक्षित असून त्यात बांधकाम व्यावसायिकांचा मोठा वाटा असणार आहे. किंबहुना नाशिकच्या सर्वांगीण विकासात त्यांचा मोठा हातभार लागणार आहे. मंत्रभूमी ते यंत्रभूमी वाईन कॅपिटल म्हणून नावारूपाला आलेल्या नाशिकची वाटचाल आता वेलनेस सिटीकडे होऊ लागली आहे. याच माध्यमातून रिअल इस्टेट क्षेत्राच्या विकासालाही मोठी संधी असल्याचं प्रतिपादन विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी केलंय. सर्वसामान्यांच्या स्वप्नातील घरकुलाचे स्वप्न साकार करण्यासाठी रिअल इस्टेट डेव्हलपमेंट काउन्सिल यांच्यातर्फे दिनांक एकवीस ते पंचवीस डिसेंबरपर्यंत सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत अशा पाच दिवसांचे होमेथॉन प्रदर्शन नाशिक शहरातील गंगापूर रोडवरील डोंगरे वसतिगृह मैदान येथे आयोजित करण्यात आले. याच प्रदर्शनाचं गुरुवारी दिनांक एकवीस डिसेंबर रोजी अत्यंत थाटामाटात उद्घाटन संपन्न झालं. याच प्रदर्शनाचे उद्घाटन विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांच्या हस्ते करण्यात आलं. या उद्घाटन प्रसंगी बोलताना विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे म्हणाले, नाशिकचे पर्यावरण अत्यंत उत्कृष्ट आहे. नाशिकचा विकास झपाट्यानं होतोय, परंतु केवळ घरं बांधूनच होणार नाहीये, तर उद्योग देखील वाढले पाहिजे. उद्योग वाढला तर रोजगार वाढेल, रोजगार वाढला तर ग्राहकांची क्रयशक्ती वाढेल आणि यातूनच रिअल इस्टेट क्षेत्राला बूस्ट मिळेल. नाशिकच्या आल्हाददायक वातावरणामुळे नाशिकची वाटचाल आता वेलनेस सिटीकडे होऊ लागल्याचं ते म्हणाले. आगामी कुंभमेळ्याचे नियोजन आतापासूनच सुरू झाले असून याच माध्यमातून शहर विकासाला निश्चितच हातभार लागेल असा विश्वासही यावेळी त्यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी शिमला येथील विभागीय आयुक्त संदीप कदम यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी घर म्हणजे केवळ डोक्यावर छत असणं नव्हे, तर आता घर घेण्याबाबत ग्राहकांची संकल्पना देखील बदलत असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे. त्याचबरोबर ग्राहकांच्या गरजा पूर्ण करण्याचं काम आता बांधकाम व्यावसायिकांना करावे लागणार असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली. नाशिकचे महत्त्व वाढत आहे. या शहराच्या नियोजित विकासासाठी बांधकाम व्यावसायिकांची भूमिका महत्त्वपूर्ण असणार आहे. देशात सर्वाधिक उद्यानं, जॉगिंग ट्रॅक असलेलं नाशिक हे एकमेव शहर असून क्वालिटी शहर म्हणून नाशिकची निवड करण्यात आली आहे, असे प्रतिपादन मविप समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे यांनी केलंय. पोलीस आयुक्त संदीप कर्णे यांनी देखील या ग्रँड आयोजनाबाबत विशेष कौतुक केलंय. नाशिकचं एकूणच वातावरण पाहता नाशिकमध्ये स्थायिक होण्याची इच्छा देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली. याप्रसंगी बोलताना मुद्रांक जिल्हाधिकारी कैलास दवंगे म्हणाले, सर्वसामान्यांना घरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी होमेथॉनच्या माध्यमातून नरेडकोने बळ दिलंय. त्याचबरोबर होमेथॉन प्रदर्शनाचे मुख्य समन्वयक जयेश ठक्कर यांनी आपल्या प्रास्ताविकात या आयोजनामागील भूमिका विशद केली.
प्रदर्शनाचे उद्घाटन सायंकाळी पाच वाजता करण्यात आले. मात्र सकाळी दहा वाजेपासूनच हे प्रदर्शन नागरिकांसाठी खुलं करण्यात आलं. प्रदर्शनाच्या पहिल्याच दिवशी सुमारे दहा हजार नागरिकांनी या प्रदर्शनाला भेट दिली. विशेष म्हणजे पहिल्याच दिवशी अठरा फ्लॅट, चार शॉप, आठ प्लॉटचे बुकिंग करण्यात आलं. या सर्व ग्राहकांना नरेडोकच्या वतीनं चांदीचे नाणं भेट देण्यात आलं. या प्रदर्शनाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रार्थना बेहेरे या देखील उपस्थित राहणार आहेत. दिनांक बावीस डिसेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता त्या प्रदर्शनाला भेट देणार असून त्यावेळी नंदन दीक्षित आणि किशोरी किनीकर हे प्रार्थना बेहेरे यांची प्रकट मुलाखत घेणार आहेत. त्यामुळे त्यांना ऐकण्याची संधी आता नाशिककरांना या प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळणार आहे. मुंबई, पुण्यासह विदर्भातील बांधकाम व्यावसायिकांचा सहभाग केवळ नाशिकच नव्हे तर मुंबई पुण्यातील बांधकाम व्यावसायिक तसंच विदर्भातील बांधकाम व्यावसायिकांचाही या प्रदर्शनात सहभाग असणार आहे. यावेळी या उद्घाटन समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून विभागीय आयुक्त शिमला संदीप कदम, नाशिक महापालिका आयुक्त doctor Ashok Karanjkar, N M R D एफचे आयुक्त सतीश खडके, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, मुद्रांक शुल्क विभागाचे जिल्हाधिकारी कैलास दवंगे, बँक ऑफ महाराष्ट्राचे deputy general manager C B Singh, L I C हाऊसिंगचे अमोल गायके आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर अभय तातेड, सुनील गवांदे, होमेथॉनचे समन्वयक जयेश ठक्कर, शंतनू देशपांडे, भूषण महाजन, प्रदर्शनाचे प्रायोजक आणि दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर संचालक Deepak Chande, Lalit Rungta group builders and developers Lalit Rungta आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमास नरेडोकचे वेस्टचे अध्यक्ष हितेश ठक्कर, क्रेडाईचे माजी अध्यक्ष राजूभाई ठक्कर, महापालिकेचे कार्यकारी अभियंता प्रशांत पगार आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निर्मिती ॲडव्हर्टायझिंगचे संचालक नंदन दीक्षित यांनी केलं. होमेथॉनच्या प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी मुख्य समन्वयक जयेश ठक्कर यांच्यासह संतनू देशपांडे, भूषण महाजन, सचिव सुनील गवादे यांच्यासह भाविक ठक्कर, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम देशपांडे, राजेंद्र बागड, अश्विन आव्हाड, अविनाश शिरोडे, शशांक देशपांडे, नितीन सोनवणे, मयूर कपाटे, उदय घुगे, हर्षल धांडे, अभय नेरकर आदी प्रयत्नशील आहेत. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन भूषण महाजन यांनी केलं.
म्हणजे आपल्या मुकणे डॅममध्ये जी आपण योजना केलेली आहे तिथं सर्व काही आपण नियोजन जे काही केलेलं आहे, फक्त इलेक्ट्रिक पंप बसवले की आपली कॅपॅसिटी डब्ल्यू टी पी वाढवला की आपली कॅपॅसिटी पुढच्या चाळीस वर्ष वाढेल अशी आहे. नाशिकच्या सीवरचे काही इश्यू आहेत, त्याच्यासाठी महापालिकेचा जो काही आराखडा आहे तो केंद्राकडे गेलेला आहे. साडेतीनशे कोटी रुपये त्याच्यामध्ये पण मिळण्याची अपेक्षा आहे. नाशिकचे एस टी पी जे आहेत ते आता आपल्याला जुन्या पद्धतीचे जे वीस बीओडीचे होते, आता आपल्या पोल्युशन कंट्रोल रूल्स प्रमाणे ते दहा बीओडीचे अपग्रेड करणं आवश्यक आहे. त्याची पण महापालिका कार्यवाही करते आहे. मुद्दा महापालिकेचे चार पाच मुद्दे मी याच्यासाठी सांगतोय कारण महापालिका आयुक्त बोलले नाही म्हणून त्यांचे मुद्दे मी सांगतोय. तर त्या दृष्टीने आपण नाशिकचा जो काही विकासाचे मुद्दे आहे, नाशिकचा सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा प्रकल्प बघितला आपण, तो हा देशातला एकमेव उत्कृष्ट प्रोजेक्ट पीपीपी मॉडेलचा मानला जातो.
कैलासजी दवंगे साहेब, महानगरपालिकेचे नगररचना विभागाचे कार्यकारी अभियंता श्री प्रशांतजी पगार साहेब, या सर्वांनी वेळात वेळ काढून आजच्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली व आपल्या सर्वांना मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी मनापासून सर्वांचे आभार व्यक्त करतो.
दिलेली की स्वप्नातलं घर खरेदी करण्याची उत्तम संधी. त्यात हे सुद्धा ऍड करा की सर्वसामान्यांना परवडणारी घरं सुद्धा आम्ही उपलब्ध करतो, म्हणजे तुम्हाला जे हवं ते आम्ही अफोर्डेबल किमतीत देतो. ही सुद्धा एक टॅगलाईन असावी असं मला वाटतं.
संकल्पना म्हणूनच खूप छान आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की हे अ, इथल्या व्यावसायिकांसोबतच जे कन्झ्युमर्स आहेत त्यांच्यासाठी हे फार अ, महत्वाचं आहे. त्यांना एका ठिकाणी इतके सारे ऑप्शन्स मिळणार आहेत, ते कम्पेअर करता येणार आहेत आणि जे आपण म्हणतो चॉईस, एक फ्रीडम ऑफ चॉईस, हे मला वाटतं अशा अ, प्रदर्शनामधून अ, उपभोक्त्यांनाही मिळत असतं. मी पुन्हा एकदा नरेडकोच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, आयोजकांचे, संयोजकांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि मला इथे अ, बोलण्याची संधी दिली, इथे बोलवलं याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप धन्यवाद. धन्यवाद.
Saprem Marathi news, Nashik.